नमस्कार मित्रांनो, ई हक्क प्रणालीचा नागरिकांनी वापर करावा. म्हणजेच आता नागरिकांना ई हक्क प्रणालीच्या माध्यमातून 8 ते 9 अर्ज सादर करता येणार आहे. म्हणजेच वारस नोंद, सातबारावरील ई करार नोंदी, मृत्यूचे नाव कमी करणे असे जे अधिक अर्ज आहेत ते आता नागरिकांना घर बसल्या करता येणार आहे ई प्रणालीच्या माध्यमातून. तर ई हक्क प्रणालीचा वापर कसं करावा, कुठे करावे अर्ज, A to Z सविस्तर ती माहिती मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता देणार आहे. त्याकरिता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच महत्त्वाची व्हिडिओ डेली आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवरती येत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, ई फेरफार प्रणाली पूरक असलेल्या ई हक्क प्रणालीचा Public data entry वापर करून वारस नोंद, सातबारावरील ई करार नोंदी, मृत्यूचे नाव कमी करणे, अपका कमी करणे आदी विविध कामे करता येतात. त्यामुळे नागरिकांनी ह्या प्रणालीचा वापर करावा असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. जिल्ह्यातील महसूल अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत हे निर्णय घेण्यात आलेला आहे. ई हक्क प्रणालीमधून केलेले सर्व अर्ज तलाठी यांना ई फेरफारमध्ये घेऊन त्यांचे फेरफारमध्ये रूपांतरित करता येणार आहे. ई हक्क प्रणालीचा वापर करण्यासाठी प्रणालीचा पोर्टल तयार, संकेतस्थळ तयार करण्यात आलेलं आहे. ती संकेतस्थळ म्हणजे pdeigr.maharashtra.gov.in ह्या संकेतस्थळावर नागरिकांनी, सरकारी संस्था ह्यांना वापरकर्ता नोंदणी करावी लागेल. नोंदणीनंतर लॉग इन करून अर्जदारांना वारस नोंद, बोजा दाखल करणे, बोजा कमी करणे, ई करार नोंदी, मृत्यूचे नाव कमी करणे, अपका कमी करणे, एकुमा कमी करणे, विश्वासतांचे नाव कमी करणे, कलम 155 बाबतचे अर्ज सादर करता येणार आहे. असे हे 8 ते 9 अर्ज आहेत. हे आता ई हक्क प्रणालीच्या माध्यमातून घर बसल्या नागरिकांना करता येणार आहेत. ह्या प्रणालीवर नागरिक, सरकारी संस्था ऑनलाईन प्रणालीद्वारे घरबसल्या आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करून ग्राम महसूल अधिकाऱ्याकडे पाठवू शकतात. त्यासाठीही ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. ह्यामध्ये नागरिक स्वतः अथवा महासेवा केंद्रातून देखील अर्ज करू शकतात. ह्या प्रणालीचा वापराने ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडील फेरफार घेण्याची कामकाज सुलभ होणार असून महसूल प्रशासनाच्या कामकाजात गतिमानाने व पारदर्शकता येण्यास मदत होणार आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी ह्यापुढे वरील नोंदीची अर्ज ई हक्क प्रणाली माध्यमातूनच करावे. ह्या सुविधा जास्तीत जास्त वापर नागरिकांनी करावा असे जिल्हाधिकारी बैठकीत घेण्यात आलेला आहे आणि सांगण्यात आलेलं आहे. आता सर्व नागरिकांना तुम्ही तुमचे जे हे 8 ते 9 असे जे अर्ज करायचं असेल तर तुम्ही घरबसल्या किंवा माहिती सेवा केंद्रामधून ई हक्क प्रणालीच्या माध्यमातून जे आवश्यक ते लागणारे जे कागदपत्र असतात, सात बाराचे मृत्यूचे नाव कमी करणे असेल तर त्याचा मृत्यू दाखला, वारस नोंद करायचं असेल तर त्याचे जे काय आधार कार्ड हे जे कागदपत्रे आहेत ते अपलोड करून तुम्ही घरबसल्या करू शकता. त्यांच्याकडे जे ऑनलाईन डॉक्युमेंट्स पोचतात त्यांनी तलाठ्यांनी ई फेरफारमधून आपल्या डिजिटल फेरफारमध्ये म्हणजे सातबारावरती रूपांतर करून आम्ही केलेला अर्ज हे त्यांनी सादर करतात. अशा प्रकारे ई हक्क प्रणालीमध्ये अर्ज करता येणार आहे आणि असं वापर करता येणार आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची नागरिकांसाठी बातमी होती. तर जास्तीत जास्त पुढे हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.